नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरत्या यामध्ये तुमचं महाराष्ट्र पोलीस असेल, महाराष्ट्र चालक पोलीस असेल आणि तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे jail police असेल, तर या नियुक्त्या पार पडल्यानंतर उमेदवारांनी नेमकी वर्दी कोणत्या प्रकारची घ्यायची, वर्दी कशा प्रकारची घ्यायची, त्या वर्दीसोबत कोणकोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य असतं, तर याच संदर्भात आपण पूर्ण डिटेल लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहोत. नेमका पट्टा कशा प्रकारचा घ्यायचा, नेमका आपला जो DMS बूट आहे हा कोणत्या प्रकारचा घ्यायचा, अजून कोणकोणत्या प्रकारचे बूट असतात, बॅच कसा असतो, टोप्या किती प्रकारच्या असतात, प्रत्यक्ष लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला सुरुवात करू.
कोणता घ्यायचा?
बेल्ट कोणता घ्यायचा आहे? हा घेऊ का?
एक मिनिट. हा नको. हे याला पण असंच आहे. हा, एक मिनिट. हा जरा होऊन जाईल म्हणा ते असं काही. हा घे.
घेतला त्यांनी.
टाकला का ताई? हां, ठीक आहे.
तुम्हाला साईज किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्या.
28ची कमर लागते आपल्याला.
हा?
28ची लागते आपल्याला.
घालून पहा ना, म्हणजे मग कसं ॲडजस्टमेंट करता येतं.
पप्पा सर्व्हिसला होते का?
नाही नाही, हे दुकान सांभाळतात.
हा? असं आहे का? म्हणजे पूर्वीपासून हेच सांभाळताय ना?
हो. का आता थोडा मोठा झाला.
थोडा.
कॅप घे बरं घालून पाय.
थोडा मोठा आहे थोडा.
ते नंतर होते ॲडजस्ट.
वरती वरती बरोबर नाही.
हा, प्रत्यक्ष वर्दी घातल्यानंतर होते ते ॲडजस्ट. हा, दुसरी कॅप घालून पहा. गांधी टोपी. तिकडे आरशामध्ये पाहा ना, बरोबर होते चांगली, व्यवस्थित होते ना?
हा, व्यवस्थित आहे. ठीक आहे.
लोबो दाखव बरं तो लोबो लोबो लोबो.
कोणता?
हा लोबो.
भेटलं.
टोपीला बटणं लावून पाहिजेत काय? ते टोपीला बटणं नसतात तुमच्या.
कोणतं बटन होणार तुम्ही दाखवा ना.
हा हा हो हो, ते बटणं पण पाहिजे ना, लावून द्या.
हां.
कापड किती मीटर आहे ताई हा?
पूर्ण एक ड्रेसचा आहे दादा, 280 काय असतो तो तेवढा.
पूर्ण आहे ना? काही प्रॉब्लेम नाही ना?
हो, पूर्ण. नाही नाही, एक मिनिट, पूर्ण कापड कट करूनच ठेवलेले आहेत ते.
किती एक एक किती?
280 काय 180 काय असतो तो, ते पूर्ण एक ड्रेसचा.
दोन. बेल्ट लावला का?
थोडासा अजून फिट करून टाकला आता.
कापड खोल बरं मग. एकाकडे काळ आणि कापड खोलून दाखव.
ओके ओके, ठेव. आता नेम प्लेट टाकली तर किती वेळ लागेल तरी? 15, आजपासून 15 दिवस का?
15 दिवस. हं. हे थोडं हे करा बरं मोठं.
बरं, घेऊन घे जा, एक नाव टाकून घे.
बरं.
जाऊन टाका लागतं का?
हां. अर्धा दिवस.
घ्या.
सोडा.
DMS बूट आहे ना?
होय.
DMS बूट आणि आपला जो रेग्युलर बूट लागतो, हां, तोही दाखवून द्या.
तो पण आहे सर. तुम्ही हे पकडा, मी टाकते. नको ते होऊन जातं ते टाकून टाकून. किती नंबर दादा DMSचा?
8 नंबर.
8.
दाखवा ना, घालून पाहतो तो.
दोघी दाखवा ना, 8 नंबर.
9 पण दाखवा आणि 8 पण दाखवा.
8 नंबर.
हा पण लागतो.
हां, DMS ट्रेनिंगला लागतोच ना तो. असाही घालू शकता तुम्ही, तसं काय नाही.
त्याच्यावर बसून खुर्चीवर बसा आणि घालून बघा.
दिला.
7 नंबर दाखवा का?
हां.
7 आहे का?
हां.
7 नंबर लहान नाही होणार का?
हो.
लहान होईल. हा पायाला काही हरकत.
8 मोठा होतोय ना?
नाही, जास्त मोठा नाही होत ना, कारण की आपण आता हा थोडा टाईट आहे.
नाही का? टाईट आहे म्हणजे 8 बरोबर आहे.
हा जो घातला हा किती नंबर आहे?
7.
हा 7 नंबर आहे.
नाही, 8च घे ना.
8 घेऊ का?
8 घे. हां,
कम्फर्टेबल वाटतो का मला?
8 घे म्हणजे व्यवस्थित होते.
नाही, ते कसं त्याने सॉक्स वगैरे घातलेले आहेत ना, म्हणून ते व्यवस्थित समजत आहे मग. कारण आपण कधी कसं काय करतो, सॉक्स वगैरे घालत नाही, मग कधी टाईट होतो कधी होतो.
हा किती?
तो 8 नंबर आहे.
8 नंबर. 8 नंबरच घे, बरोबर होतो. दुसरा घालून पहा, त्याचा दुसरा पाय.
तुम्ही आपल्या इथल्या कारागृहाला आहे का? काय नाव आहे तुमचं?
वाघ.
वाघ.
नाही, हा 7 आहे वाटते.
नाही दादा, हां हा 8 आहे.
नाही, मग याचा एक पीस कुठे गेला आता?
नाही, तो तर यातनंच काढला ना तुम्ही?
हा 8 आहे ना?
हा
त्यातनंच काढला ना हा.
मग तो 7 आहे.
हा मग हा 7 आहे.
एकीकडचा 7 तो
हा, बरोबर.
ते थैली एक झाली.
हम्म, हम्म, हम्म. कसा वाटतोय?
डकम डकम होते पण हा.
हो का?
म्हणजे असे बोटं बिटं मस्त मोडता येऊ राहिले याच्यामध्ये.
हा, मोकळा पाहिजे असतो, समोर हे पाहिजे असतं, समोरच
हो.
याच्यावरचे जे सॉक्स राहतात की नाही, ते
हो.
हा.
जाड सॉक्स राहतात, म्हणून बरोबर येईल तो.
तुटू राहिला हा बरोबर आहे,
DMS वरचे जे सॉक्स आहे ते दाखवत आहे.
DMS वरचे कोणचे राहतात?
जाडमधून असतात.
जाड म्हणून उलन का?
हा, उलनमधून.
हा एकदम म्हणजे असा फ्री वाटतोय का?
हा, थोडा मोकळा वाटतंय तो.
हा?
जास्तच म्हणजे टाईट झाला.
हा, मग हा बरोबर आहे ना, 8 नंबर.
हा किती नंबरचा आहे म्हणा?
8च असेल तो पण.
हा, हा बी 8च होता. हा, 8च आहे.
अशामधून नसतात आहे ते.
नाही नाही, ते नाही पाहते मी. हा सॉक्स एक शिल्लक याच्यात करून टाकला, ते पाहून राहिले.
हा हा हा.
त्याचं वरती निघाला असेल तर ते टाकून दिला. 2.5 वाजून
8 नंबर आहे ना? तो सॉफ्टीचा नाही का? Softy company. हा.
नाही, सॉफ्टी नाही.
हा कोणता आहे?
अमरीवाला अँड सन्स.
हलका आहे बाबा हा मस्त.
हम्म?
हलका आहे म्हणून.
घालून पहा. कसा होते?
ओके हा.
हा.
हम्म.
हा कोणता आहे?
तोच आहे, 8 नंबरच आहे.
ठीक आहे.
हम्म?
हम्म.